निपाणीतील अंकुरम इंग्लिश मीडियम स्कूलला मिळाली सीबीएसई नवी दिल्लीची मान्यता. अल्पावधीतच निपाणीसारख्या ग्रामीण भागामध्ये पालकांच्या पसंतीस उतरलेल्या अंकुरम इंग्लिश मीडियम स्कूलला Central Board of School Education म्हणजेच सीबीएसई बोर्ड नवी दिल्लीची मान्यता मिळाली आहे. सीबीएसई स्कूलच्या अधिकृत वेबसाईटवरून अंकुरम इंग्लिश मीडियम स्कूलचे सीबीएसई अंकुरम इंग्लिश मीडियम झाल्याची माहिती मिळताच शाळेमध्ये एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी सरस्वती मातेला पुष्पहार अर्पण करून शाळेच्या प्रांगणामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्याचबरोबर केक कापून डीजेच्या तालावर विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी आनंद साजरा केला. सर्वसामान्य मुलांना माफक फीमध्ये दर्जेदार शिक्षण देण्यासाठी सचिव अमर चौगुले यांच्या संकल्पनेतून दोन हजार एकोणीस मध्ये या शाळेची स्थापना घरातूनच करण्यात आली. सुरुवातीला अगदी पंचवीस एक विद्यार्थ्यांवर असणारी शाळा आज सहाशेच्या वर विद्यार्थी संख्या असणारी निपाणी पंचक्रोशीतील आदर्श शाळा म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. शिक्षणाची क्वालिटी तर इथे पाहावयास मिळेलच, त्याचबरोबर मल्लखांब, तायक्वांदो, स्केटिंग, क्लाइम्बिंग, रॅपलिंग अशा साहसी खेळातून मुलांचा सर्वांगीण विकास घडवणारी, सतत मुलांसाठी नवनवीन उपक्रम राबवणारी इंग्रजी माध्यमातील उपक्रमशील शाळा आहे. त्यामुळेच अत्यंत कमी कालावधीमध्ये या शाळेने सीबीएसई बोर्ड नवी दिल्लीची मान्यता मिळवली आहे. आणखी एक विशेष बाब म्हणजे कर्नाटक राज्यातील ही एकमेव सीबीएसई शाळा आहे, जिथे कन्नड, हिंदी, इंग्रजी विषयासह मराठी विषयाचे शिक्षणही मिळणार आहे. त्यामुळे कर्नाटकसह सीमा भागातील विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच संस्थापिका चेतना चौगले यांनी आपल्या शाळेला आजपासून सीबीएसई शाळा म्हणून निपाणीसारख्या ग्रामीण भागात ओळखले जाईल, अशी माहिती आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.
नमस्कार, आवाज कोल्हापूरचा या मराठी चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी सौ अर्पिता अमोल कुलकर्णी. आज आपण आलो आहोत अंकुरम इंग्लिश मीडियम स्कूल, निपाणी येथे. तर आज आपल्या ह्या स्कूलला नुकतेच C B S E affiliation प्राप्त झाले असून शाळेचे वातावरण अगदी भारावून गेले आहेत. सर्वजण आनंदाने जल्लोष करत आहेत. त्यानिमित्ताने आपण आज शाळेच्या प्राचार्या सौ चेतना चौगुले यांच्याशी संवाद साधणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत शाळेच्या प्राचार्या सौ चेतना चौगुले. अभिनंदन मॅडम. मॅडम, मी आपल्याला विचारू इच्छिते की ह्या क्षणी आपल्या स्कूलला ॲफिलिएशन मिळालेलं आहे, आपल्याला नक्की काय वाटत आहे?
आजचा हा दिवस हा सगळ्यात मोठा दिवस असा मानला जाईल माझ्या लाईफमध्ये, कारण आज अफिलिएशन नंबर जो मिळाला आहे तो खूप मोठ्या मेहनतीनं, खूप अगदी आनंदानं मिळालेला आहे. आणि आमचा हा प्रवास टू थाउजंड नाईन्टीनला स्टार्ट झालेला आहे. पाच वर्षामध्ये आमचं जे अंकुरम स्कूल म्हणजे अंकुर जे घातलं होतं त्याचं विस्तीर्ण झालेलं आहे. आता सिक्स हंड्रेड प्लस स्टुडंट्स माझ्या स्कूलमध्ये शिकतायत आणि ते अगदी आनंदाने शिकतायत याची मला गॅरंटी आहे.
आणि आजचा हा दिवस हा कधीही न विसरण्यासारखा दिवस आहे आमच्यासाठी, कारण सगळ्या स्टाफनी, स्टुडंट्सनी आणि आम्ही सगळ्यांनी जे एफर्ट्स घातलेत त्याचं आज आम्हाला फळ मिळालेलं आहे. तर आम्ही खूप आज भारावून गेलेलो आहेत, आम्हाला शब्दही कमी पडतायत आमचा हे बोलण्यासाठीचे. धन्यवाद.
Thank you madam. आता आपण संवाद साधणार आहोत शाळेच्या स्टाफसोबत.
So actually we have started from zero in in the year uh, two thousand nineteen, and now after lots of hard work, after lots of effort, we have reached this. Means we are now C B Ankuram C B S E school. So we I am very happy. All staffs are uh, supporting us. खूप छान सपोर्ट झाला आम्हाला त्यांचा आणि त्यांच्या सपोर्टमुळं we reach this. Thank you.
Thank you Swati madam.
Me Osia Shah. I am just happy. It is just like a dream come true. Not of just ma'am or sir or directors. It is our dream, our staff, teaching, non-teaching staff, and all six hundred students studying here. We are so excited. Words are less, but feelings are up to high sky. Thank you.
Thank you so much madam.
I am so excited because our Ankuram school is entering in C B S E and C B S E number today we got. Before the five years that small sapling tomorrow, today is converted in the big tree, and so I am so happy, and that our all non-teaching staffs, teachers staffs, all uh, persons, all peoples, those are working in this school, their effort came into the truth.
Okay, so now here we are going to discuss with our students also. So students, you know that our school has got C B S E affiliation, yes? Yes! Okay, so on this moment, what you all feeling? Just anyone have to explain, okay? You are ready for that?
Yes! Good afternoon everyone. My name is Varad Somnath Shinde. I am studying in fifth standard. Today we have got C B S E application to Ankuram English Medium School. Yes, we are very proud to our school. Uh, we can get uh, many education from this C B S E application board. Thank you.
My name is Sufyan Inamdar from fifth standard. Today uh, our school got uh, C B S E application, so we are very happy because on uh, rural area we got C B S E application.
So we, I am very happy to be Ankuram English Medium student, and uh, we had got application uh, today application of C B S in rural area. We are very happy to be Ankuram, and uh, we we are very we are very proud that uh, uh, we are very confident that our future will be bright in our Ankuram English Medium School.
Good morning, myself Arna Chavan. I am very proud to be Ankuram English Medium students because today we got C B S E application, so we all are very happy and we want to celebrate it. Thank you.
This is very proud moment for all of us because our ma'am and all teachers have struggled a lot for C B S E application, and today we are here and our school becomes C B S E application because of all this. And this is very proud moment because from small home our school has become today C B S E. Thank you.
Today I am very happy because our school is C B S E school. Thank you.
तर आपण बघितलं की एक छोटंसं रोपटं जे पेरलं होतं पाच वर्षापूर्वी, त्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि नुकतंच ह्या स्कूलला C B S E affiliation देखील प्राप्त झालं आहे. तर यामध्ये सर्वांनी जे श्रमदान केलेलं आहे, शाळेचे विद्यार्थी, शाळेच्या आया, मावशी किंवा ऑफिस स्टाफ, सर्व शिक्षक शिक्षक स्टाफ, ह्या सर्वांनी जे श्रमदान इथे केलेलं आहे, याच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा सुद्धा देते. Wish you all the best.
या शाळेच्या उभारणीसाठी संस्थेचे उपाध्यक्ष उत्तम पाटील, सचिव अमर चौगुले, संचालक ज्योतिबा चौगुले, चंद्रकांत खोत, सदाशिव गोविलकर, संदीप ननवरे, बलराम जाधव, नम्रता चौगुले, सतीश रेपे, अमित पाटील, मीना शिंदे, संतोष यादव, सचिन मोहिते व विनायक कुंभार यांनी आतापर्यंत कष्ट घेतले आहेत. यावेळी शाळेच्या शिक्षिका अर्पिता कुलकर्णी, माधुरी लोळसुरे, अश्विनी हत्ती, अश्विनी ढाले, प्रियांका खराडे, शाहिस्ता सय्यद, पौर्णिमा वंजारी, स्वाती पठाडे, ओसिया शहा, सबीना शाणेदिवान, स्मिता पवार, रोहिणी शितोळे, प्रियांका पाटील, सावित्री पाटील, ज्योती चवई, शिल्पा तारळे, प्रियंका भाटले, सावित्री पाटील, शिल्पा चडचाळे, दीप्ती कांबळे, सुनीता जामदार, प्रार्थना बेनारे, आरती देसाई, अंकिता कागले, शिक्षक मोहन कौरव, सौरभ कांबळे, क्लार्क शीतल पाटील, वैशाली गुरव, चंद्रकांत शिंत्रे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी निपाणीहून अर्पिता कुलकर्णी.